तर मित्रांनो, इंडिया वर्सेस इंग्लंड या सिरीजमधील चौथ्या टेस्ट मॅचमध्ये इंडियाच्या प्लेइंग 11मध्ये हे होऊ शकतात बदल. तर मित्रांनो, ते आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. आहे दादा लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल आता इंडिया वर्सेस इंग्लंडची टेस्ट सिरीज चालू आहे व मित्रांनो, 5 मॅचची ही टेस्ट सिरीज आहे व मित्रांनो, याच्या 3 मॅचेस खेळल्या गेल्या आहेत व 2 भारताने तर 1 इंग्लंडने जिंकले आहे. तर मित्रांनो, आता चौथी मॅच आहे व मित्रांनो, या मॅचमध्ये भारताच्या काही प्लेइंग 11मध्ये काही चेंजेस होऊ शकतात. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिला चेंज येतो तो म्हणजे जसप्रीत बुमराह. मित्रांनो, बुमराहच्या जागी मुकेश कुमारला चान्स भेटू शकतो, कारण जसप्रीत बुमराहला चौथ्या टेस्ट मॅचमध्ये आराम दिला आहे. म्हणजे चौथी टेस्ट मॅच बुमराह आपल्याला खेळताना दिसणार नाही, तर बुमराहच्या जागी आपल्याला आता मुकेश कुमारला खेळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर मित्रांनो, त्यानंतर दुसरा बदल येतो तो म्हणजे रजत पाटीदार. मित्रांनो, रजत पाटीदारच्या जागी आपल्याला kl Rahul खेळताना दिसणार आहे. हो मित्रांनो, आपल्याला kl Rahul खेळताना दिसणार आहे, कारण मित्रांनो रजत पाटीदारचा काही चांगला फॉर्म नाही. त्याचबरोबर kl Rahul पुन्हा टीममध्ये येणार आहे, म्हणून रजत पाटीदार बाहेर जाऊन kl Rahul पुन्हा टीममध्ये येऊ शकतो. तर मित्रांनो, हे व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.